नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आता आपण एका नवीन टॉपिकमध्ये चर्चा करणार आहोत. जो आपला पार्ट मार्केटिंगचा पार्ट चौदावा आहे, त्याच्यामधला आता आपण पाहणार आहोत कंटेंट मार्केटिंग म्हणजे काय या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. कंटेंट मार्केटिंग म्हणजे एक्झॅक्टली काय आहे आणि ते कार्य कसं करतं, त्याचे पार्ट कसे आहे, त्याच्यामध्ये कंटेंट मार्केटिंगमध्ये कंटेंटचे टाईप कोणकोणते असतात हे पण या विषयामध्ये आपण चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. तुम्ही जर खूप वेळा चर्चा केली असेल की कंटेंट मार्केटिंग म्हणजे जर तुम्ही ग्राफिक डिझाईन बनवता याला कंटेंट मार्केटिंग असं म्हटलं जातं. जर त्याच्यामध्ये हा पार्ट नाही आहे कंटेंट मार्केटिंगचा, कारण तुम्ही म्हणजे विचार करता की ग्राफिक म्हणजे कंटेंट मार्केटिंग आहे, क ग्राफिक म्हणजे कंटेंट मार्केटिंग आहे. अजून त्याचे फार प्रकार असतात. कंटेंट मार्केटिंग म्हणजे प्रत्येक व्हिडिओ, आता मी जर हा व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामध्ये पण कंटेंट मार्केटिंगचा कंटेंट मार्केटिंगचा आपण पार्ट घेतलेला आहे. जसं की मी आता कंटेंट मार्केटिंगच्या टॉपिकवरती आपण चर्चा करतो ह्या व्हिडिओमध्ये, याला पण कंटेंट म्हणतात, म्हणजे मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. आणि जर तुम्ही एखादा जर व्हिडिओ व्हिडिओ पाहत असेल तर ते व्हिडिओमध्ये जे कंटेंट टाकत असतो तो ऑडियन्स किंवा पत्रकार, न्यूज किंवा बिझनेस बिझनेस रिलेटेड प्रोडक्ट किंवा इन्फ्लुएन्सर, वेगवेगळ्या प्रकारचे जाहिराती, ह्या सगळ्या कंटेंट मार्केटिंगमध्ये त्याचा कॅटेगरी केला जातो. ब्लॉगिंग ब्लॉगिंग म्हणजे सुद्धा कंटेंट मार्केटिंग येतं. ब्लॉगिंगमध्ये पण आता काही ब्लॉगर असतात. ब्लॉगरला दोन प्रकारचे ब्लॉगर असतात, एक यूट्यूब ब्लॉगर असतो आणि एक ब्लॉगर असतो. तो आपल्या गुगलला जे सर्च करतात ते ब्लॉगिंगमध्ये येतं, वेबसाईट येते, त्याला ब्लॉगर असं तो ब्लॉगर कार्य करतो, त्याला पण कंटेंट मार्केटिंगचा पार्ट केला जातो त्याच्यामध्ये. किंवा कॉपी रायटिंग, तो पण कंटेंट मार्केटिंगमध्ये येतो. आणि फार प्रकारच्या कंटेंट मार्केटिंग आहे, कंटेंट मार्केटिंगच्या टाईप आहे, बिझनेस टाईप, पर्सनल टाईप, त्याच्यानंतर कॅटेगरी येतात त्याच्या टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर एज्युकेशन्स, त्याच्यानंतर फिटनेस, त्याच्यानंतर अजून हेल्थ, त्याच्यानंतर करिअर गायडन्स, त्याच्यानंतर एज्युकेशन्स करिअर एज्युकेशन ट्रेनर, त्याच्यानंतर लाईफ कोच, अजून फार फार कोच त्याच्या कंटेंट मार्केटिंगमध्ये टाईप येतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कंटेंटनुसार कंटेंट बनवत असतो. तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये समजलं असेल कंटेंट मार्केटिंग म्हणजे काय. नुसती ग्राफिक डिझाईन म्हणजे कंटेंट मार्केटिंग त्याच्या त्या तो पार्ट येत नाही, त्याचे मल्टिपल प्रकार हे कंटेंट मार्केटिंग मध्ये येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.